विशाल पाटील यांच्या विजयापाठीमागे किंगमेकर ठरलेल्या विश्वजीत कदम यांची विशाल पाटील यांनी भारतीय विद्यापीठ येथे भेट घेतली. यावेळी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. विशाल पाटील यांचे पायलट विश्वजीत कदम हे आहेत, अशी टीका ठाकरे यांच्या शिवसेनेकडून करण्यात आली होती. त्यामुळे या टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी विश्वजीत कदम आणि विशाल पाटील हे बुलेटवर बसले. त्यावेळी विशाल पाटील यांचा पायलट विश्वजीत कदमच आहेत हे सिद्ध करण्यात आलं. तसेच यावेळी विशाल पाटील यांनी विश्वजीत कदम तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है या घोषणा दिल्या.
हम तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बड़ा साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।